आणि आता आहे चहा पाण्याचा कार्यक्रम. आणि आमच्याकडे कसं आहे ना, जेव्हा मुलगी मुलाला चहा देते त्याच्यानंतर जे लग्न आहे ते फिक्स ठरलं असं गृहीत मानलं जातं. आणि मुलाकडून सुद्धा ना काही ना काही स्वरूपात मुलीला गिफ्ट दिलं जातं. आणि अशा प्रकारे जे लग्न आहे ते पूर्ण प्रकारे कन्फर्म ठरलं जातं. आणि हेच आहे आज आपलं पसंतीचा कार्यक्रम म्हणजे चहा पाण्याचा कार्यक्रम. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत पसंतीच्या कार्यक्रमाला, म्हणजेच आमच्या गावाला चहा पाण्याचा कार्यक्रम बोलतात. आमच्या ताईचाच आहे, मोठी ताई आहे, तिचा पसंतीचा कार्यक्रम आहे. म्हणजे आमचे मोठे पप्पा आणि मोठे आई यांची मुलगी आहे. आणि कशी दोन्ही जी फॅमिली आहे ती मुंबईमध्ये राहण्यामुळे जो कार्यक्रम आहे तो मुंबईमध्ये घेतलाय. आणि ह्या कार्यक्रमामध्ये कसं आहे, मुली आई पहिली चहा पाणी मुलाला देते ना,
मुलग्याला चहा देते मुलगी आणि मग मुलगा काहीतरी गिफ्ट देतो.
हा गिफ्ट, हा. तर अशा प्रकारे तुम्हाला कार्यक्रम पाहायला भेटणार आहे. म्हणजे कोकणकरांचा खास करून मुंबईमध्ये हा पसंतीचा कार्यक्रम असणार आहे. दोन्हीकडचे म्हणजे मुलाकडचे आणि मुलीकडचे जे ग्रामस्थ मंडळी असते त्यांची बोलणी वगैरे होते ना,
हा, बोलणी होते, सर्व सांगतात म्हणजे नवऱ्याला नवरीला व्यवस्थित.
हा. आणि चहा पाणी झाल्याच्या नंतरला म्हणजे लग्न,
एकदा चहा पाणी झाली की आमचा इथला कसा रिवाज आहे, लग्न फिक्स मध्ये, मग मोडवायचं नाही, असं आहे.
हा असं असतं.
हा पहिलाच चहा पाण्याचा कार्यक्रम असतो.
तर निघालोय, आई पण इकडे रेडी झाले, पप्पा आहेत आणि आकू आहे, काकी गेले पुढे, बारके पप्पा मागून येणार आहेत. चला आता जाऊया ना. आता मी हॉलमध्ये आलोय. आता सध्या कोण नाही, इकडे सर्व ना सामान वगैरे घेऊन येतोय, पाण्याचे बॉटल वगैरे आहेत आणि सर्व सामान. इकडे अभिजित आहे, आकू आहे, अनिकेत तिकडे आहे. बघा अशा प्रकारे हॉल आहे. आणि आता सध्या कोण आला नाही, आम्ही सर्व सामान वगैरे खास करून ठेवायला आलो होतो आणि सर्व व्यवस्थित करतोय. आता एक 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 सर्व आपली गावची पण मंडळी येतील. आणि इकडे सर्व अशा ना खुर्च्या मांडलेल्या आहेत आणि इथे मुलगा आणि मुलगी वरती उभे राहणार. तर मंडळी आता ना गावची पण बरीचशी मंडळी आलीत, मुलाकडची पण सर्व मंडळी आलीत. हळूहळू सर्व आता माणसं येत चाललेली आहेत. तर फायनली ताई पण रेडी झालेली आहे आणि आपल्या वलीतला भाई पहिला ना चहा पाण्याचा कार्यक्रम, हा घरातला.
पहिला पहिला.
तर इकडे सर्व आपली फॅमिलीतली मंडळी पण आलेली आहे, मोठे आहेत, शिकू दादा आहे, आकू आहे इकडे, दादा पण तिकडे आहे. तर रेडी झाले आता, ताई पण रेडी झाले आणि कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. तर मंडळी आता जे चहा पाण्याचा कार्यक्रम आहे म्हणजेच पसंतीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि इकडे बघताय दोन्ही गावची जी ग्रामस्थ मंडळी आहे ती सुद्धा इकडे हजर आहे.
ग्रामस्थ महिला मंडळ आज चहा पाण्याचा कार्यक्रम म्हणजे आपण रीतिरिवाजाप्रमाणे म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या झालेल्या असतात, फक्त आपल्या समाजाच्या हिशोबाने जी आपली प्रथा असते त्या हिशोबाने आपला चहा पाण्याचा प्रोग्राम ठरलेला असतो. त्या निमित्ताने आज सगळे मंडळी उपस्थित आहेत, तर सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी असं मी जाहीर करतो.
श्वेता आणि मिलिंद यांचा आपण चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. तर प्रथम आपल्या सर्वांना मी विनंती करेन की स्वागत करूया आपण त्यांचं टाळ्यांच्या गजरात सर्वांचा.
मिलिंद मानसे, इंजिनिअरिंग झालं, पण जास्त करून बाहेरच असतं.
श्वेता रामचंद्र लोंढे, ग्रॅज्युएशन आणि अकाउंटंट आहे.
जॉबला
जॉबला आहे.
आपण तर असे आजूबाजूलाच आहोत, तसं काय नाही. म्हणजे कसं केलं म्हणजे एखादं तुमचं लव्ह मॅरेज आहे की
arrange marriage आहे.
arrange marriage आहे? ओके, म्हणजे तुम्ही त्यांच्या घरी मागणं घालता, तुमच्या घरी मागणं घालतात, म्हणजे तुम्हाला ते मांडव आहे.
आहे की घरून काय प्रेशराईज नाही, कारण हा आपला पहिलाच प्रोग्राम आहे, पहिलाच अटेंड आहे. काय क्लिअर करायचं असेल तुम्हाला दोघांना तर आता इथे क्लिअर करा. दोन्ही गावची मंडळी आहे, आहे पसंती तर आपण पुढच्या प्रोग्रामला चालू करू.
दुसरं पोरगा म्हणजे
मला बोलायचा उद्देश एकच आहे की आता लांब लांबचे सगळे हे प्रसंग असे जुळतात, पण माझ्या हिशोबाने आपण जावळे आंबोली म्हणजे काय दूरचा प्रश्न आहे नाही, त्या हिशोबाने प्रश्न विचारणं हे करणं आता फक्त ही अगोदर सांगितल्याप्रमाणे ही प्रोसिजर म्हणून आपण करतो, बाकीचे सगळे आपल्या सगळ्या वार्ता झालेल्या असतात. त्या हिशोबाने माझ्या मते जर आपल्याला काही प्रश्न विचारायचे नाही आहे, पुढचा प्रोसिजर तुम्ही चालू करू शकता.
आणि आता आहे चहा पाण्याचा कार्यक्रम. आणि आमच्याकडे कसं आहे ना, जेव्हा मुलगी मुलाला चहा देते त्याच्यानंतर जे लग्न आहे ते फिक्स ठरलं असं गृहीत मानलं जातं. आणि मुलाकडून सुद्धा ना काही ना काही स्वरूपात मुलीला गिफ्ट दिलं जातं. आणि अशा प्रकारे जे लग्न आहे ते पूर्ण प्रकारे कन्फर्म ठरलं जातं. आणि हेच आहे आज आपलं पसंतीचा कार्यक्रम म्हणजे चहा पाण्याचा कार्यक्रम.
इकडे बघ. स्माईल, इथे स्माईल.
तर आता फायनली आपला जो पसंतीचा कार्यक्रम आहे तो खऱ्या अर्थाने संपन्न झालेला आहे आणि कुठे ना कुठे एक सेलिब्रेशन म्हणून आपण इथे केक कट करत आहोत. तर आता ना आपण एक छोटीशी इथे फन ॲक्टिव्हिटीज करणार आहोत, म्हणजे तुम्ही एक गेम बोलू शकता. तर गेम असा आहे की आपण एक एक करून आपले जेवढे पण फॅमिलीतील मंडळी आहे ते एक एक करून व्हाईट जे बलून आहे ते ताईकडे आणू आणि ताई ते एक एक करून फोडणार आहे आणि शेवटी जे आहे जे आपले होणारे भाऊजी आहे ते रेड कलरचा बलून ताईच्या हातात देतील आणि ताई ते ॲक्सेप्ट करणार आहे. तर कुठे ना कुठे छोटीशी फन ॲक्टिव्हिटीज होणार आहे. तर आता सुरुवात झाली आहे, बघूया कशा प्रकारे ही पार पडते ती. तर मंडळी फायनली पसंतीचा कार्यक्रम म्हणजे चहा पाण्याचा कार्यक्रम सुंदररित्या पार पडलेला आहे आणि बरीच माणसं आलेली ना.
हो, माणसं भरपूर होती. मस्त चहा पाण्याचा कार्यक्रम ना मस्त एकदम मस्त झाला.
हा.
हा
आणि आमचं कसं जो मुलगा आहे तो जावडे गावचा आहे, म्हणजे आजूबाजूचा गाव आहे ना
आजूबाजूचा आमचा जावळा आणि आंबोल असे दोन्ही जवळ-जवळ.
आपला, आंबवली. आणि
हा, आपला आंबोल आणि जावळा असे जवळ-जवळ गाव आहेत ना.
हा
मग तिकडची पण माणसं भरपूर आलेली ना, आमच्या तिकडची पण दोन्ही गावची माणसं भरपूर आलेली मस्त कार्यक्रम पार पडला.
छानरित्या झाला. आणि कसं हे पसंतीचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतरला ना जो लग्न असतो तो फिक्स मानला जातो ना.
हा, आता एकदा चहा पाणी झाली आमच्याकडं की लग्न फिक्स असं
हा, म्हणजे कसं सर्व ग्रामस्थ मंडळी असतात मुलग्याच्या गावची आणि मुलीच्या गावची, तर त्यांच्या हा.
त्यांची सर्वांची बोली बोली ते होते सर्वांची, सगळं विचारपूस वगैरे करतात, सर्व फिक्स झालं.
आणि पसंत आहे ते पण विचारतात, पसंत आहे की नाही, ते सर्व कार्यक्रम.
हा, ते पण विचारपूस करून घेतात आणि हा कार्यक्रम असा होता आमचा.
हा हा, आणि कोकणातला कसा असतो ना तशाच प्रकारे मी दाखवलाय. आणि आजची व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
बाय.